यानंतरची बातमी आहे मुंबईतल्या कोस्टल रोड संदर्भातली. मुंबईतील कोस्टल रोड बोगद्यामध्ये कार घसरली आहे आणि पावसामुळे ही घटना घडल्याची माहिती आहे. कारमधील दोन्ही एअरबॅग्स बंद होत्या. कार चालकाला किरकोळ दुखापतही या अपघातामध्ये झालेली आहे आणि याच अपघाताचं आता सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेलं आहे. मुंबईतील कोस्टल रोड बोगद्यामध्ये पावसामुळे एक कार घसरली आणि ती उलटली आणि या कारमधल्या दोन्ही एअरबॅग्स बंद पडल्या आणि सीटबेल्ट मात्र लावला असल्यानं चालकाला फक्त किरकोळ दुखापत झाली आहे. ऐन गर्दीच्या वेळी या घटनेमुळे कोस्टल रोडवर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ही आपण दृश्य पाहतोय, ही सीसीटीव्ही फुटेज आहेत कोस्टल रोड बोगद्यामधली. पावसामुळे रस्त्यावरती पाणी साचलं आणि या पावसामुळे कार अचानक घसरली, स्लिप झाली आणि त्याच्यानंतर चालकाचं सुद्धा नियंत्रण सुटलं, ताबा सुटला आणि ही कार जी आहे ती या भिंतीला धडकून ही कार उलटलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या आपल्यासोबत आहे. महेंद्र, ज्यावेळी कोस्टल रोडचं उद्घाटन झालं अतिशय सुरक्षित असा हा कोस्टल रोड समजला जात होता, मात्र आता पावसामुळेच या बोगद्यामध्ये अपघात झालेले आहेत. या आधी सुद्धा अपघात घडले होते. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, जर आपण व्हिडिओ पाहिला असेल तर काल ज्या पद्धतीने हा ऍक्सिडेंट अपघात झाला होता त्यामध्ये एअरबॅग्स आहेत त्या बंद पडल्या असं सांगण्यात आलं होतं.
हो.
मात्र आपण जर सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर पाहिलं तर ज्या वेळेस गाडी आदळते त्यावेळेस ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण पाहू शकतो की एअरबॅग्स ओपन झाल्या होत्या. मात्र हा नेमका प्रकार काय होता तो अद्यापही पोलिसांकडून त्याबाबत माहिती नाहीये. कारण अपघात झाल्यानंतर ज्या वेळेस त्या भिंतीला कार आदळली आणि जे ते एअरबॅग्स ओपन झाले, हा जो अपघात आहे तो पावसामुळे झाल्याचं सांगण्यात येत आहे. कार घसरली आणि ती त्या भिंतीला जाऊन आदळली आणि एअरबॅग्स ओपन झाले. मात्र या अपघातात जे ते काही काळासाठी वाहतूक कोंडी झाली होती आणि या अपघातात वाहन चालक आहे त्याला एअरबॅग उघडल्यामुळे ते जास्त दुखापत झाली नाहीये. सिद्धेश,
महेंद्र, पण जर आपण या कोस्टल रोडचा जर एकंदरीत अभ्यास करायचा झाला तर आतमध्ये जे आहेत ते स्पीड लिमिट कॅमेरे सुद्धा लावण्यात आलेले आहेत. जर मी चुकत नसेल तर या बोगद्यामध्ये स्पीड लिमिट सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. मात्र आपण जर सीसीटीव्ही मध्ये बघितलं तर ही कार अत्यंत वेगामध्ये येते, त्यामुळे काय वाहन चालकांना सुद्धा याचं काही गांभीर्य राहिले नाहीये का? नेमकी चूक कोणाची आहे याच्यामध्ये?
नक्कीच सिद्धेश, जर आपण पाहिलं गेलं तर या बोगद्यामध्ये किंवा या मार्गावर प्रवास करताना जो आहे तो 80 प्रति तास हा स्पीड आहे तो नेमून देण्यात आलेला आहे. मात्र काही काळ जर आपण पाहिलं तर याचा ओव्हर लिमिटिंग ड्रायव्हर वाहन चालक करताना पाहायला मिळतात. मात्र परिणामी त्याचा जो पाहायला गेलं तर असे अपघात होतात आणि त्याचा फटका येतो कुठेतरी दुसऱ्या अन्य जे ते प्रवास करणाऱ्या लोकांना मिळत असतो. त्यामुळे असे अपघात होत असतात आणि याचा जे तो वाहतूक नियंत्रण यावरती लक्ष ठेवते की नाही हेही आता यातून प्रश्न निर्माण झालाय. सिद्धेश.
धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.